हॅलो फ्रेंड्स, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण माहिती पाहणार आहोत दिव्यांगांचे आरक्षण वाढले, पदभरतीत तीन टक्क्याऐवजी चार टक्के जागा राखीव, शासकीय निमशासकीय महामंडळाच्या नोकरीतही लाभ. अतिशय आनंदाची बातमी दिव्यांग उमेदवारांसाठी. याविषयी सविस्तर माहिती आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही आमच्या Education and sports या चॅनलला अद्याप सबस्क्राईब केलं नसेल तर नोकरीविषयक संपूर्ण अपडेट्स मिळवण्यासाठी सबस्क्राईब करायला विसरू नका. पाहूया, पदभरतीत चार टक्के जागा राखीव, शासकीय निमशासकीय महामंडळाच्या नोकरीत लाभ, दिव्यांगांचे आरक्षण वाढले. राज्यातील दिव्यांग व्यक्तींना आत्तापर्यंत नोकरीत तीन टक्के आरक्षणाचा लाभ दिला जात होता. मात्र आत्ता संभाव्य मेगा भरतीत तीन ऐवजी चार टक्के असा वाढीव आरक्षण अपंगांना मिळणार आहे. अपंग कल्याण आयुक्तांनी राखीव जागा निश्चित करताना नव्या अधिनियमाच्या अंमलबजावणीचे निर्देश दिले असून त्यातूनच आरक्षण वाढणार असल्याची बाब स्पष्ट झाली. केंद्र शासनाने दोन वर्षापूर्वीच अपंग हक्क कायद्यात सुधारणा केली होती. त्यानुसार अपंग व्यक्ती हक्क अधिनियम दोन हजार सोळा हा नवीन कायदा मंजूर झाला. तर एप्रिल एकोणीस एप्रिल दोन हजार सतरापासून हा कायदा देशभरात लागू झाला आहे. या कायद्याच्या कलम चौतीसनुसार दिव्यांग व्यक्तींसाठी आता चार टक्के आरक्षणाची तरतूद करण्यात आली आहे. यापूर्वी तीन टक्के जागा दिव्यांगासाठी राखीव ठेवण्याचे बंधन होते, त्यात आता एक टक्क्याने वाढ झाली आहे. परंतु नवा अधिनियम लागू होऊनही शासनाचे विविध विभाग या वाढीव आरक्षणापासून अनभिज्ञ आहेत. तर दुसरीकडे राज्य शासनाने मेगा भरती करण्याची घोषणा केल्याने अपंगांना आपल्या वाढीव जागांचे वेध लागले आहेत. त्यामुळे महाराष्ट्र राज्य अपंग कर्मचारी अधिकारी संघटनेने वाढीव आरक्षण लागू करण्याची मागणी अपंग कल्याण आयुक्तालयाकडे केली होती. त्याची दखल घेत अपंग कल्याण आयुक्त बालाजी मंजुळे यांनी सामान्य प्रशासन विभागाला सूचना केली आहे. नवी पदभरती करताना अपंग व्यक्ती हक्क अधिनियम दोन हजार सोळामधील वाढीव आरक्षणाची अंमलबजावणी करण्यात यावी असे निर्देश सामान्य प्रशासन विभागाला देण्यात आले आहेत. अपंगाच्या एक टक्का जादा आरक्षण विचारात घेऊनच आता पदनिश्चिती करावी लागणार आहे. येत्या काळात शासकीय निमशासकीय नोकऱ्यांमध्ये तसेच विविध महामंडळाच्या जागा भरताना दिव्यांगांसाठी चार टक्के जागा राखीव ठेवाव्या लागणार आहेत. या आजारग्रस्तांनाही मिळणार लाभ. अपंग व्यक्ती हक्क अधिनियममधील आर पी डब्ल्यू डी बदलानुसार आता अपंगत्व या व्याख्येत व्यापकता आली आहे. शारीरिक मानसिक दौर्बल्य सोबतच काही आजारांचाही अपंगत्वाच्या संज्ञेत समावेश करण्यात आला आहे. त्यानुसार बौद्धिक क्षमतेवर परिणाम करणारे डायले डायसेलिक्सिया, डायस्ग्राफिया, डायस्कॅल्क्युलिया, डायस्प्रेशिया हे आजार असलेल्या व्यक्ती अपंगत्वाचे प्रमाणपत्र मिळवू शकतील. शिवाय haemophilia, thalassemia, sickle cell, Parkinson अशा आजारांच्याही अपंगत्वात समावेश असेल. त्यामुळे अशा आजारांनी ग्रस्त असलेल्या उमेदवारांना नोकर भरतीत वाढीव आरक्षणाचा लाभ घेता येणार आहे. एकूणच काय तर येणाऱ्या मेगा भरतीमध्ये दिव्यांग उमेदवारांसाठी एक आनंदाची बातमी असेल, ती म्हणजे त्यांचं आरक्षण तीन टक्क्यावरून चार टक्के एवढं करण्यात आलेलं आहे, म्हणजेच एक टक्क्यांनी वाढ झालेली आहे. अधिक माहितीसाठी तुम्ही आमच्या चॅनलला अद्यापही सबस्क्राईब केलं नसेल तर अशाच प्रकारच्या नवनवीन अपडेट्स पाहण्यासाठी सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.